ज्यांच्यावर झाले हिशाब तो पडेगा गेले आता कुठला हिसाब राहिले त्यांना हिसाब तर हिशाब तर द्यायचाच आहे महापौर चांगलं काम म्हणून जर टार्गेट होत असेल तर त्या टार्गेटला पण मी सामोरी जायला तयार आहे आणि जे खरं आहे ते येईल बाहेर हे ऐकतानाच दबाव टाकला ते एकाच कामाला कसा ता ता, ता दबाव येईल आणि आला तर मग आता ऐकता दबावपोटीत काम करता येत का पहिलं पत्र होतं ते ईडीचं आलेलं ते हाताने लिहिलेलं पत्र आहे सेकंड आता त्यांनी जे चौकशी जी कागदपत्र मागितली आहेत ती पहिलीच दिलेली आहे पुन्हा ठेवलेली आहे आणि ज्या प्रकारचा जो आरोप होतो आहे त्या आरोपाचा मी कधीही मान्य करणार नाही कारण महापौर म्हणून नक्की राहिली माझ्या बरोबर काम करणारे अनेक जण होते ज्याच्यामध्ये स्टँडिंग असते ज्याच्यामध्ये आरोग्य सेवा असते ज्याच्यामध्ये सभागृह नेता असतो त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता असतो हे सगळं महापौर चांगलं काम म्हणून जर टार्गेट होत असेल तर त्या टार्गेटला पण मी सामोरी जायला तयार आहे आणि जे खरं आहे ते येईल बाहेर पण मी कुठलंही कधी आयुक्तांना म्हणा किंवा कोणालाच मी कधी असे दबाव टाकले नाही आणि असे दबाव टाकून जर आयुक्त काम करत असतील मग आता तर नगरसेवकच नाही मग दबावरच काम करतायत की काय आणि जे काय मुंबईच आता चाललंय किती कोटी खाली सगळं घसरत चाललंय ते करतायत की तुमचं तुम्ही आय एस ऑफिसर म्हणून एक सत बुद्धी म्हणून काम करतायत बघा आता तर अगदी ते दुधासारखं स्वच्छ आहे की ज्यांच्यावर झाले हिशाब तो दे पडेगा गेले आता कुठला हिसाब राहिले त्यांना हिसाब हिसाब तर द्यायचाच आहे कारण मी नियतीला मानते मी जे काही आपण कर्म करतो त्या सगळ्या गोष्टीवर माझा विश्वास आहे त्यामुळे हिसाब हिसाबत देणारही पडेग आम्ही देवाई आणि आता महाराष्ट्रात नव्हे देशातच सगळं चाललंय बघताय काय उलटा पालत चाललीये त्यामुळे या गोष्टीला ज्याला आपण सतत सगळेच म्हणताय म्हणजे सत्तेतले पण म्हणतात आणि विरोधात की सप्तमेहात सक, संविधान सगळे संविधानावरच चालले माझाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामधल्या आम्हाला महिलांना दिलेल्या अधिकारामुळे बाकी हे पस्तीस टक्के टक्के पन्नास टक्के ते शरद पवारांनी मदत केली आणि आलं वगैरे हो बरोबर बड़ आहे पण बाबासाहेबांमुळे छत्रपती शाहू महाराज यांनी आम्हाला शिकायसाठी संधी दिली आम्ही त्यांचे ऋणी आहोतच आणि त्याच दायरेत राहून आपण उत्तर नक्की देणार आणि ती द्यावीच लागेल कारण शेवटी यंत्रणा आहे केंद्रातली यंत्रणा राज्यातल्या यंत्रणाला मदत करावी यंत्रणा ना करा ना मी नाही बोलणार मी तसं नाही म्हणत आहे त्याचा अर्थ वेगळा लावू नका ऑलरेडी स्टँडिंग घेतलंय मग आज कुशीत आहे म्हणून त्यांच्यावर काय शब्द उठत नाहीत किंवा हे आहे सगळं महापौरांना काय अधिकार असतात महापौरांचे प्रशासकीय काय अधिकार आहेत अरे असा जर ऐकताना तुमच्या माध्यमातून मी ऐकते कि ऐकताना आए, मला दबाव टाकला तर एकाच कामाला कसा <laughs> दबाव येईल आणि आला तर मग आता आयुक्त दबावापोटीच काम करता येत का याची पण उत्तरं दिली पाहिजे अनेक जे टेंडर आहेत देखील निश्चित आहेत ज्या ठिकाणी रस्त्यांची काम असते किंवा अन्य काम असते ते अर्धवट राहून सुद्धा अजून देखील महापालिका बरं आहे तुमच्या माध्यमातून लोकांना जानकारी होते मुलात त्या टेंडरवर आदित्यानी आवाज उठवल्यानंतर कॅन्सल होत आहे त्या टेंडरवर पेनल्टी बसते त्या टेंडरवर कॅन्सल होऊन कामच होत नाहीये नव्वद हजार कोटीच्या पेक्षा दोन दोनशे कोटीची वर्कआउर्डर दिले नव्वद हजार आपल्याकडे जमा आहेत दोनशे कोटीची वर्कआउट आहे हे कसा मेळ घालणार आहे आकड्यांचा मला नाही माहिती त्यामुळे संविधानाच्या नागरिक म्हणून एक चांगली नागरिक म्हणून जे नाही केलं त्याला सामोरं नक्की जाणार जे येईल त्यालाही सामोरं जाईल पण मी केलेलं नाही आहे